रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, समोर समोर समोर.
मोबाईल खाली करा. साहेब, समोर साहेब.
आज नववा दिवस. गेल्या 9 दिवसापासून गणरायाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि मला वाटतं आता उद्या आम्ही गणरायाला निरोप देण्यासाठी सज्ज सज्ज झालेलो आहोत. तर यातच आपण बघतोय पुण्यामध्ये खरं म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती राज्यात नाही, देशात नाही तर जगभर या बाप्पाचं नावलौकिक आहे. हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि अतिशय भव्य दिव्य असं नियोजन या मंडळाचं दरवर्षी या ठिकाणी असतं आणि याही वर्षी मला वाटतं की गर्दीचे सगळे रेकॉर्ड तुटलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण या ठिकाणी गेल्या 9 दिवसापासून, 10 दिवसापासून दर्शनासाठी येत आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये गेले 9 दिवस आता पार पडलेले आहेत. उद्याचंही सगळं कार्य विसर्जनाचं, बाप्पाला निरोप देण्याचं हे निर्विघ्नपणे पार पडू दे हीच बाप्पाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि सर्व गणेश भक्तांना पुन्हा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.